फेरीवाल्यांना रोखण्यासाठी चक्क Mumbai मनपाच्या अधिकाऱ्यांनी रेल्वे प्रशासनालाच पत्र लिहिलंय. सामान्यतः रस्त्यावर गर्दी करणाऱ्या अनधिकृत फेरीवाल्यांना मनपा प्रशासन हटवतं, पण Ghatkopar मध्ये वॉर्ड अधिकाऱ्यांनी Ghatkopar च्या स्टेशन मास्तरांना पत्र लिहून रेल्वेनं येणाऱ्या फेरीवाल्यांना अडवण्यासाठीची विनंती करणारं पत्र लिहिलंय. काय आहे यामागचं कारण ते जाणून घेऊया. त्याचं झालंय असं की Ghatkopar रेल्वे स्थानक परिसरातील रस्ते हे फेरीवाल्यांनीच विकत घेतलेत की काय अशी परिस्थिती पाहायला मिळते. हे फेरीवाले विक्रेते Ghatkopar चे स्थानिक नसून ते ठाणे भागातून Ghatkopar स्टेशन परिसरात येत असल्याचं एन वॉर्डच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच एन वॉर्डच्या सहाय्यक आयुक्तांनी गेल्या आठवड्यात Ghatkopar स्टेशन मास्तरांना पत्र लिहिलं. ते म्हणतात, आम्ही लोकलनं प्रवास करणाऱ्या फेरीवाल्यांवरती लक्ष ठेवण्याची विनंती स्टेशन मास्तरांना केली आहे. Ghatkopar मध्ये व्यवसायासाठी येणारे फेरीवाले हे प्रामुख्यानं ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरातून इथं येत असतात. रेल्वे प्रशासन या फेरीवाल्यांचं तिकीट तपासू शकतात आणि त्यांना रोखू शकतात. तसंच फेरीवाल्यांचे जे बॅजेस आहेत ते जमा करायला सांगू शकतात, जेणेकरून ते रेल्वे स्थानक परिसरातच विक्री करू शकतील, इतर ठिकाणी गर्दी करणार नाहीत. आमच्याकडूनही कारवाई सुरूच राहील. बरं, यावर मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांना विचारलं असता ते म्हणतात, आमच्यासाठी प्रवास करणारा प्रत्येक जण हा फक्त प्रवासी आहे. आम्ही तिकिटाशिवाय प्रवास करणाऱ्यांवर प्रवाशांवरती कारवाई करू शकतो, पण आम्ही त्यांना अटक करू शकत नाही. तसंच आम्ही कोणालाही सामानासह प्रवास करण्यापासून रोखू शकत नाही. त्यामुळे मनपा अधिकाऱ्यांच्या पत्राचा काही उपयोग होईल का माहीत नाही. पण स्थानिकांच्या म्हणण्यानुसार Ghatkopar परिसरात सध्या फेरीवाल्यांचा इतका घोळका झालाय की त्याचा मनस्ताप सर्वसामान्यांना सहन करावा लागतोय. फेरीवाले रस्ते तर व्यापतातच, पण त्यांच्याकडून होणारा कचरा, गोंगाट याचा नागरिकांना वीट आलाय. हे फेरीवाले आपला माल रेल्वे स्थानक परिसरातच जमा करून ठेवतात. दिवसभराचा कारभार आटोपला की ते घरी परतताना सगळं सामान परत घेऊन जातात. अनेक जण तर लगेच तर तिकीटच काढत नाहीत, सेकंड क्लास तिकीट काढूनच सामानाची ने आण करतात. अशांवरती कडक कारवाई व्हायला हवी. तुम्हाला काय वाटतं, फेरीवाल्यांवरती अशी सीमारेखांकनाची मर्यादा असावी म्हणजे इतर फेरीवाल्यांनी त्यांच्या स्थानिक ठिकाणीच व्यवसाय करायला हवा का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. Mumbai शी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत Mumbai चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.